ये पाठवायचं आहे. गांधी जयंतराव सांगितलं आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला लुटून देतो. भारतीय जनता पक्षात चोर आणि लफंग्यांचा पक्ष आणि नरेंद्र मोदी त्या चोरांचे सरदार आहेत. उल्लेख केला जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊना गाडण्याची तिकडल्या जनतेमध्ये आहे खात्री आहे की महाराष्ट्रावर हो या खावणी जो अन्याय केला अत्याचार केला

ठाकरे आमदार केला मंत्री केला आणि म्हणून जळगाव आणि रावे या दोन्ही लोकसभा मतदारसंघात आपल्याला निष्ठाबंधांची ताकद काय आहे हे दाखवून घ्यायची या महाराष्ट्राची अस्मिता असलेले दोन नेते माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे <स्थाथ> <निया शुर्णाफक्ष> <स्थाथ> पात्र ठेवायचे सांगितले आहे अरे चारशे पारका यावेळेला भाजपात पडिपाल जळगावच्या <स्थाथ> आणि रावलच्या ही होते एकाना दिली पाहिजे उभेदारांना दिली तुझ्या पापाची लोकशाही बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची स्थापना केली तुमच्या आमच्या सारख्या सामान्य मराठी माणसासाठी

मोदी जो भाषा मध्ये इंदिरा गांधीचं वाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब शांतपणे जेल टाकमध्ये आम्ही होतो ती जेल आम्हाला तुमच्यासाठी

तुम्ही कोणतं राहील का नाही याची गॅरंटी नाहीये आणि तुम्ही आम्हाला गॅरंटी देतात गेल्या दहा वर्षामध्ये आपण जी गॅरंटी दिली आधी दोन कोटी रोजगार प्रत्येक वर्षाला देणार होते दोन कोटी मला असं वाटतं आतापर्यंत देशामध्ये दोन लाख सुद्धा रोजगार देऊ शकले नाहीत उलट महाराष्ट्राचा वाट्याचा रोजगार <गलागागा> गुजरात मध्ये नोकर भरती बंद आहे सगळेकडे बेरोजगार असतील शेतकरी असतील कष्टकरी असतील महिला असतील विद्यार्थी असतील या राज्यामध्ये देशामध्ये आज कोणी सुखी नाहीये आणि अशा अशा निर्घृण सरकारला आपल्याला परत हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांग या महाराष्ट्रामध्ये बेमानी आणि गजालीला स्थान नाही मग खंडूची खोपड्यांचा उल्लेख आवाड केला पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चाळीस खंडूची खोपडे आणि शिवसेनेमध्ये चाळीस सूर्याचे विशाळचे निर्माण झालेले आहेत त्यांचा कडेलोट आपल्याला करावा लागेल आणि हा महाराष्ट्र आपल्याला लागेल या रिक्षा मारू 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 म्हणजे संजय दादा अरे रिक्षाला